ही दिवाळीची तयारी चालू आहे, त्यासाठी अमृता मॅडम आणि गौतम सर तयारी करतात. हे आमचे सचिन सर, ते बुकेचा सगळा सत्यानाश करून त्याचे फुलं करून राहिले तयार आणि ते लावणार आहोत आम्ही हारांसाठी. आलेली आहे. ही आमची टीम आलेली आहे सर्व तयारी करून आणि आम्ही जाणार होतो आमच्या कॉलेज मागच्या शेतामध्ये, ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये फुलं होते ते फुलं तोडण्यासाठी. आणि त्या शेतकऱ्यांना आम्ही सर्व व्यवस्थित बोलून वगैरे त्यांच्याकडून आम्ही फुलं तोडून घेणार होतो. पण तेच फुलं आम्ही स्वतःच जाऊन तोडले, पण त्यांना हेल्प करू लागली आणि नंतर आम्ही ते तोडून घेऊन आलो.
मराठी भाषा सांगेल ती तुम्हाला एकदम.
आणि ह्या आहेत आमच्या अमृता मॅडम, ज्या की त्या फुलाच्या हारामध्ये आंब्याची पानं लावण्यासाठी तोडत होत्या. तर अशा प्रकारे आम्ही सर्वांनी एवढी मेहनत करून शेतातून जाऊन हे कलर कलरचे फुलं घेऊन आलेलो, जे की आमच्या सेंटरला आम्ही हार बनवण्यासाठी आणि एकदम छान डेकोरेशन करण्यासाठी आणलेले आहेत. तुम्ही पण बघू शकतात की किती सुंदर असे फुलं आहेत व मस्त लाल रंगाचे, व्हाईट, त्याच्यानंतर पिवळ्या कलरचे छान छान असे फुलं आहेत.
पानाशी जुळवलं मी.
अमर, तोडून सगळं धुवून आण.
काय?
अमर, हे धुवून आण, हे धुवून आण.
आणि हे जे आम्ही तोडून आणलेले फुलं आहेत, तर ते सगळेजण आम्ही मिळून हार बनवण्याची तयारी करत होतो. कोणी पानं तोडत होते, कोणी फुलं ओळत होते आणि त्याच्यानंतर सगळेजण मिळून काही ना काही, काही ना काही हे काम करत होते, जेणेकरून सुंदर असे फुलाचे आम्ही माळा बनवू शकतो याच्यासाठी. आणि हे आमचे पोटे काका आणि विनोद सर हे दोघं मिळून जे आहेत हे आंब्याचे पानं आणत होते, जे की त्या हारामध्ये कमी पडले होते. त्यामुळे मग आम्ही ह्यांना आणायला पाठवलेलं. तर दोघं जण जाऊन मस्त हार, मस्त पानं आणत होते. मग अशी जी टीम हार बनवणार होती ती टीम चेंज केली आणि आता दुसरी टीम पुन्हा बसवली. म्हणजे एकच जणाला बसून न ठेवता प्रत्येकाला आम्ही नंबरवारी तुम्ही करा, तुम्ही करा असं करून सगळ्यांनी नंबरवारी हार बनवले.
टेपचा तुकडा करून द्या बारका छोटा.
आणि हे सर्वजण मिळून जे आहेत हे छोटे आकाशकंदील जे आहेत ते आमच्या एंट्रन्सवर, म्हणजे आमच्या एंट्री गेटवर लावत होते, जेणेकरून आमचं एंट्री गेट पण अतिशय सुंदर दिसेल. याच्यासाठी फुलाच्या माळा तर आम्ही नंतर लावणारच आहोत, पण त्याआधी आम्ही छोटे आकाशकंदील आणलेले होते, तर ते आम्ही लावत आहोत. आमच्या इकडे आकाशकंदील म्हणतात, तुमच्या इकडे त्याला काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून आम्हाला पण कळेल एखादा नवीन शब्द. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुमच्या इकडे आकाशकंदीलला काय म्हणतात.
होय, इकडं बघा सगळ्यांनी.
थांबा, थांबा.
हा, हॅपी दिवाळी वगैरे काही म्हणा ना.
हॅपी दिवाळी.
मी पण इथे आकाशकंदील लावण्यामध्ये थोडी हेल्प केली आणि काम करत असताना माझा शूट येत नव्हता, कारण की मी शूट घेत होती. त्यामुळे मग मी फ्रंट कॅमेरा चालून स्वतः पण शूटमध्ये स्वतःला घेतलं, जेणेकरून माझं पण एकदा दिसलं पाहिजे की हा मी काहीतरी करते. त्यासाठी फ्रंट कॅमेरा चालू करून मग मी शूट घेतलेला.
विषय का आहे का नाही?
कोणाच्या दावणीतला आहे?
माझ्यासारखं डेकोरेशन कोणच करू शकत नाही, माहिती का?
बाप्पा.
इव्हेंटला जायचं.
आणि हे आमचे योगेश सर वेळेवर झाडू मारत होते आणि नंतर मी त्यांच्याकडे कॅमेरा गेले तर ते लाजून साईडनं गेले, म्हणत मला कॅमेरामध्ये घेऊ नको झाडू मारताना, त्याच्यामुळे साईडनी गेले. आता आम्ही एंट्रन्सच्या गेटला तर आकाशकंदील लावून झाले, पण आम्ही सर्व क्लासरूमच्या एंट्रन्सच्या जे मेन दरवाजे आहेत त्याला देखील आकाशकंदील लावत होतो, कारण की आमचे जे क्लासरूम आहेत त्याचे फ्रंट डोअर म्हणजे प्रत्येकाचा एक एक क्लासरूम आहे. जसं की ऑफिस आहे, वेल्डिंगचा क्लासरूम असेल, फोर व्हीलरचा असेल, प्लंबिंगचा असेल, इलेक्ट्रिकल आहे, FMB आहे, हे सर्व कोर्स आमच्याकडे आहेत. तर मग त्या सगळ्या कोर्सचे जे आपले मेन क्लासरूम्स आहेत त्या क्लासरूमला पण आम्ही लावत होतो. तर मग त्याचं पण डेकोरेशन चालू होतं, तर ते देखील मी तुम्हाला दाखवलं की हा वेल्डिंगचा क्लासरूम आहे. तर ह्याचा एंट्री गेट आहे वेल्डिंगचा, तर त्यामध्ये आम्ही लावलं. आणि हे आमचं ऑफिस आहे की ज्या ऑफिसला देखील आम्ही लावतो आहे. आणि ही फोर व्हीलरची थेरी क्लासरूम आहे आणि त्यानंतर ही FMBची थेरीची क्लासरूम आहे. तर मग आम्ही सर्व जे आमचे क्लासरूम आहेत त्यांच्या फ्रंट गेटला हे आकाशकंदील लावत होतो, जेणेकरून आपल्या क्लासचा एंट्रन्स पण छान दिसला पाहिजे याच्यासाठी. आणि डेकोरेशन करत असताना देखील ह्या सर्वांची मस्ती चालूच होती की काही ना काही काही ना काही एकमेकांसोबत मस्ती करत होते. तसे आम्ही सर्व म्हणजे स्टाफ आहोत, ट्रेनर आहोत, पण कधीतरी आम्ही सुद्धा एक स्टुडंटच्या सारखंच म्हणजे स्टुडंट लाईफ जगायचा प्रयत्न करतो, कारण की ऑफिशियल टायमिंगमध्ये आम्ही एकदम प्रोफेशनल असतो, पण अदर टाईममध्ये पण आम्ही थोडा एन्जॉयमेंट नक्कीच करतो. आणि सर्व स्टाफ हा काम करून थकलेला होता, त्यामुळे मग आम्ही नाश्ता प्लस चहाची पण सुविधा केली होती. हे आमचे औदुंबर सर की जे माहीत नसताना त्यांचा शूट घेतला, प्लस हा आमचा स्टाफ जो पायऱ्यावर अतिशय मस्तपैकी बसून नाश्ता करत होता आणि सगळ्यांनी मस्त भेळचा बेत होता, त्यामुळे मग सर्वांनी भेळचा आनंद घेतला, प्लस त्यांचा भेळ खात असताना शूट पण घेतला. आणि ए बच्चा पार्टी.
आता माळा बनवणाऱ्या म्हणजे भरपूर माळा बनवून झाल्या होत्या, तर मग काही थोडं बाकी होता. तर काही स्टाफ माळा बनवत होता आणि काही स्टाफ हा माळा लावत होता. तर आम्ही जे फुलाचे माळा बनवलेल्या होत्या, तर त्या आम्ही आमचं जे एंट्री गेट आहे त्या एंट्री गेटला एक माळा लावलेली, ज्यामध्ये सर्वांनी वेगवेगळे त्यांचे निष्कर्ष सांगितले की कोणी म्हणजे असं लावायचे किंवा म्हणजे कशा पद्धतीत लावायचं हे सगळ्यांनी सांगितलेलं. मग सगळ्यांचे विचार लक्षात घेता त्या हिशोबाने लावायचा प्रयत्न सुरू आहे. तर बघू आता शेवटी कसा लागला जातो. तर तुम्ही पण बघत राहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्यवस्थित लागलाय का म्हणून. नाही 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 नाही, खाली बरोबर नाही आले, थोडा इकडली साईड कमी झाली.
दोन चार फुलं इकडे. अरे
नाही नाही नाही, फुलं फुलं
फुलं फुलं इकडे.
अजून अजून. हा, बरोबर सेंटर बरोबर उचला पहिलं.
बस बस. नाही, दोन इकडे सोड.
सेंटर आणि ही एक आमची टीम इकडे बसलेली आहे, ज्यामध्ये फटाके फोडण्याचं नियोजन सुरू आहे. तर तुम्ही हे इकडे बघा, फटाके फोडणं चालू आहे. आणि ही आमची एंट्री करण्याची कॅबिन आहे ना, त्यालासुद्धा डेकोरेशन केलेलं आहे मस्त आकाशकंदील हार वगैरे लावून. त्यानंतर ही आमची आहे कॅन्टीन. तर कॅन्टीनच्या समोर पण आकाशकंदील तर लावून झालेले आहेत, पण त्यानंतर आम्ही फुलांच्या माळा वगैरे पण लावत आहोत. तर फुलांच्या माळाचं बी लावण्याचं काम सुरू आहे. हे आमचे राठोड सर आहेत जे माळा लावत आहेत, पण त्यांची हाईट ना पुरत नाही आहे, त्यामुळे मग त्यांना हाईट पुरत नाही, त्यामुळे सपोर्ट करण्यासाठी औदुंबर सर गेले की जे आता तिथे माळा लावून <laughs> माळा लावतील. एवढा स्ट्रगल करून हार लावतायत म्हटल्याच्या नंतर.
हे जे तुम्हाला दिसते, ही जी बिल्डिंग आहे, ही आमच्या स्टुडंटची डॉर्मेटरी आहे, सर्व ज्यामध्ये स्टुडंट राहतात. आणि त्यानंतर इथे आमची कॅबिन आहे, ज्यामध्ये येण्याची किंवा जाण्याची एंट्री केली जाते. आणि त्यानंतर मग हे पाठीमागचा एरिया आहे, ज्यामध्ये आमची प्रॉपर ट्रेनिंग सेंटर आहे. आणि ट्रेनिंग सेंटर पण तुम्हाला दाखवतो आहे समोरच. तर तुम्ही बघू शकता, हा पूर्ण कॅम्पस जो आहे आमचा ट्रेनिंग सेंटर आहे पूर्ण. ही पूर्ण स्टुडंटची डॉर्मेटरी आहे, ज्यामध्ये स्टुडंट राहतात. आणि ही इकडून आमची सर्व अकॅडमिक बिल्डिंग चालू होते. अकॅडमिक बिल्डिंग मीन्स ज्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना ट्रेनिंग देतो. मी मस्त शूट घेत होती आणि आमची सर्व टीम जी आहे ती मिळून मस्त हार बनवत होती, की जे सर्व ठिकाणी सर्व बिल्डिंगला लावण्यासाठी लागत होते. आणि काही टीम जी आहे ती थोडं कामाच्या स्ट्रेसपासून म्हणजे थोडं फ्री रिलॅक्स पण करत होते, जेणेकरून थोडं त्यांना पण एन्जॉयमेंट पण करत होते. म्हणजे काम करताना बोर नाही वाटलं पाहिजे किंवा आळस नाही आला पाहिजे, याच्यासाठी थोडं एन्जॉयमेंट पण चालू होता, काही डान्स पण चालू होता. आणि सचिन सर जे आहेत हे नेहमी यांना जर थोडं पण साऊंड आला किंवा म्युझिक जरी ऐकायला मिळालं तरी ते म्हणजे नॉर्मली का होईना पण त्यांना डान्स करायला आवडतं. त्यामुळे ही दोन टीम आमची मस्त एन्जॉयमेंट करत होती आणि चेष्टा मस्करी वगैरे पण चालू होती, जेणेकरून काम पण चांगलं झालं पाहिजे, त्यानंतर थोडा एन्जॉयमेंट पण झाला पाहिजे. या हिशोबाने सर्व मिळून जे आहे ते एकमेकांचं काम प्लस एन्जॉयमेंट करणं चालू होतं आमचं. आणि थोडी तयारी पण झाली होती, पण नंतर रांगोळी पण महत्त्वाचं काम होतं की जे बाकी होतं. तर ते मग आम्ही थोडं पहिलं यूट्यूबला सर्च केली, त्यानंतर मग खडूनी थोडं डिझाईन वगैरे क्रिएट केली की कशी रांगोळी करायची, काय रांगोळी बनवायची. आणि त्यानंतर मग थोडे कलर कॉम्बिनेशन थोडे बघून मग रांगोळी घालण्याचा प्रयत्न केला. तर रांगोळी आम्हाला एवढी काही जमत नाही, पण आम्ही प्रयत्न केला की चांगली करण्याचा. बदला राठोड सर. घे, चल पाक. आम्ही काढलेली रांगोळी कशी वाटली ही कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा.
दिवाळी.
सर्व झाल्याच्या नंतर आम्ही गेलो होतो मार्केटमध्ये आणि मार्केटमध्ये जाऊन आम्ही आणले होते फटाके रात्री फोडण्यासाठी.
थांबा थोड्या वेळ, तिच्या जागी व्हिडिओ काढायला फक्त. पेटलं, हॅपी दिवाळी.
हे बघा आमचे सर, ज्यांचा फटाका एवढ्या जोरात नाही गेला जेवढ्या जोरात आता हे सर पळत सुटणार आहे. तुम्ही बघा समोर तुम्हाला दिसेल, यांचा फटाका नंतर फुटतो, पण आधी हे जोरात पळत सुटतात.
प्रद्युमन सर उडवान. आणि हे.
तर अशा प्रकारे आमच्या सेंटरमध्ये आज दिवाळीचं पूर्ण डेकोरेशन आणि सेलिब्रेशन करण्यात आलं. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेलच की कशा प्रकारे आम्ही दिवाळी सेलिब्रेट केली. तर तुम्हाला सर्वांना आमच्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या फॅमिलीला देखील माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यासाठी तुमच्या सर्वांचे धन्यवाद. Thank you so much. Happy Diwali.